Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याशी ज्या विषयावर बोलणार आहे तो माझा विषय नाही आहे, म्हणजेच पुस्तक परिचय चॅनलचा विषय तर नाहीच आहे. पण अनेक मैत्रिणी आता विचारतात की आम्हालासुद्धा असं वाटतं की यूट्यूब चॅनल सुरू करावं, तर मग जो चार वर्षाचा अनुभव मला मिळाला तो अगदी प्रामाणिकपणे, कोणतीही गोष्ट तुमच्यापासून लपवायची नाही आणि जे काही अनुभव आले ते शेअर करायचे, म्हणून हा खास व्हिडिओ. ज्यावेळी एखाद्याला वाटतं की आपण चॅनल सुरू करावा, त्यावेळी पहिली मनामध्ये अ-, अपेक्षाच असते की यापासून आपल्याला भविष्यकाळात पैसे मिळतील. आणि अनेक यूट्यूबर जे आहेत ते खोटी माहिती किंवा त्यांचे व्ह्यूज वाढवण्यासाठी आपल्याला चुकीची माहिती देतात. आणि म्हणून मला असं वाटलं की जो काही आपला प्रामाणिक अनुभव आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवावा. आजकाल सगळीकडे स्पर्धा आहे, तसंच यूट्यूबमध्ये सुद्धा ही स्पर्धा आहे. करोडो लोक रोज व्हिडिओ टाकत असतात किंवा नवीन चॅनल्स निर्माण होत असतात. आणि मग हे सगळे चॅनल असताना आपला व्हिडिओ लोक का बघतील हे पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जे काही ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं हा मूळ हेतू तर आपला असतोच. पण जर तुम्ही उत्पन्नाचं साधन म्हणून बघत असाल तर पुढच्या काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं जास्त गरजेचं आहे. तर यूट्यूबवर उत्पन्न मिळवण्यासाठी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास एक वर्षामध्ये तुमचे व्हिडिओ बघितले गेले पाहिजेत. मग एक हजार सबस्क्रायबर आपण इझिली किंवा ओळखीचे जे आहेत त्यांना शेअर करून मिळवू शकतो. दुसरा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण करताना आपल्याला खूप त्रास होतो. ज्यावेळी आपण चॅनल सुरू करतो आपल्याला काहीच माहिती नसतं, मग आपण अनेक दुसऱ्या यूट्यूबर जे आहेत मोठे त्यांचे व्हिडिओ ऐकतो. पण मला सांगायला आवडेल की ती लोकं जी माहिती देतात ती खरोखरच सत्य असते की नाही हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे. मला तर असा अनुभव आला आहे की चार वर्ष मी काम करते आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ व्हायरल व्हावा असं मलाही वाटतं. मग त्यासाठी मी सुद्धा इतरांचे अनेक व्हिडिओ पाहिले, पण ती लोकं जी माहिती देतात ती मला खरी वाटत नाही, योग्य वाटत नाही. हा माझा अनुभव आहे, दुसऱ्यांचा अनुभव यापेक्षा वेगळा असू शकतो. काही यूट्यूबर सांगतात की तुम्ही टायटल जे आहे ते एकदम अट्रॅक्टिव्ह टाका, दुसऱ्यांचं बघून टाका, असं खूप काही गोष्टी ते आपल्याला सांगतात. टॅग टाका, डिस्क्रिप्शन टाका, या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आपला व्हिडिओ व्हायरल होत नाही.
म्हणजे मला असं वाटतं की यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल होण्याचं टेक्निक, ट्रिक किंवा मार्ग कोणीच खरा असा मार्ग सांगू शकत नाही. मी अनेक यूट्यूबरचे व्हिडिओ बघितलेले आहेत, स्वतः मी वेळ दिलेला आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत मी तो पोहोचवत आहे. यातून एक गोष्ट चांगली आहे की आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती होतात की टायटल कसं टाकावं, डिस्क्रिप्शन कसं टाकावं किंवा व्हिडिओ शेअर करावा की नाही, या थोड्याफार गोष्टींचं ज्ञान आपल्याला मिळतं. पण व्हायरल होण्याचा जो मार्ग आहे किंवा एखादा व्हिडिओ ते ऐकल्यानंतर किंवा तसं केल्यानंतर व्हायरल होईल असं अजिबात नाही. आणि मी आज तुम्हाला ते पुराव्यासह दाखवणार आहे. आता काही यूट्यूबर म्हणतात की तुमचा व्हिडिओ जो आहे तो पन्नास टक्केपेक्षा जास्त बघितला गेला पाहिजे तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो. तर असे अनेक माझे व्हिडिओ आहेत की ज्याचा वॉच टाईम पन्नास टक्केच्या पुढं आहे, तरीही एकही व्हिडिओ व्हायरल झालेला नाही. ऑडियन्स रिटेन्शन त्याला म्हटलं जातं की ऑडियन्सचे तुमचा व्हिडिओ ओपन केलेला आहे तो किती वेळ त्यांनी बघितला यावरून आपल्या व्हिडिओचं मूल्यमापन केलं जातं. त्याचबरोबर क्लिक थ्रू रेट, आपल्या व्हिडिओवर किती जण क्लिक करतात तो क्लिक थ्रू रेट जो आहे तो दहा टक्के किंवा दहा टक्केपेक्षा जास्त असेल तर व्हिडिओ व्हायरल होतो. तर यासाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेन की माझे काही व्हिडिओ असे आहेत की ज्याचं क्लिक थ्रू रेट दहा टक्केपेक्षा जास्त आहे तरीसुद्धा एकही व्हिडिओ व्हायरल झालेला नाही. म्हणजे मला असं सांगायचं आहे की ज्यावेळी आपण चॅनल सुरू करणार आहोत त्यावेळी ही सगळी माहिती योग्य रीतीने गोळा करून त्यानंतरच आपण हा विचार केला पाहिजे. कन्सिस्टन्सी पाहिजे असं अनेक जण सांगतात. आता कन्सिस्टन्सी, चॅनल सुरू केल्यापासून ते आजपर्यंत असा एकही दिवस नाही की व्हिडिओ अपलोड केला नाही. रोज कोणता ना कोणता तरी व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. माझ्या अनुभवातून मला असं वाटतं की यूट्यूब चॅनल आपला ग्रो होण्यासाठी किंवा व्हायरल होण्यासाठी आपलं नशीबच चांगलं पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी, आपला कंटेंट चांगला पाहिजे, कन्सिस्टन्सी असली पाहिजे, क्लिक थ्रू रेट चांगला असला पाहिजे, ऑडियन्स रिटेन्शन चांगलं पाहिजे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी गरजेच्याच आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला नशिबाची सुद्धा साथ पाहिजे. कारण असे काही काही क्रिएटर आहेत की ज्यांचे सबस्क्रायबर खूप कमी असूनसुद्धा त्यांचा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर पुढची गोष्ट की आपल्याला असं वाटतं की यूट्यूबकडून भरपूर पैसे मिळतात, पण ज्यावेळी आपला चॅनल मॉनिटाईज होणार आहे तो मॉनिटाईज ज्यावेळी होईल त्यावेळी अगोदरचे जे व्ह्यूज आहेत त्या व्ह्यूजबद्दल आपल्याला एकही रुपया मिळणार नाही. तिथून पुढे जे व्ह्यूज आपल्या चॅनलवर येतील त्या व्ह्यूजसाठी आपल्याला यूट्यूब पैसे देतं. मग त्यामध्ये प्रत्येक चॅनलला वेगळा दर आहे.
एक हजार व्ह्यूजसाठी एक डॉलर हा सरासरी दर सगळ्यांनी प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. मग विचार करा की आपल्या चॅनलला किती व्ह्यूज यायला पाहिजेत आणि त्यानंतर आपण किती उत्पन्न मिळवू शकतो याचा विचार आपण अगोदर केला पाहिजे. माझा या व्हिडिओमुळं मला कोणालाही म्हणजे डिस्करेज करायचं नाही आहे. तुम्ही छंद म्हणून नक्की चॅनल सुरू करा. तुमच्याकडे जे काही ज्ञान आहे ते पोहोचवण्याची ही एक उत्तम संधी आहे. त्यामुळे प्रत्येकाने यूट्यूब चॅनल सुरू करावं असं मला वाटतं, कारण त्यासाठी कोणतंही गुंतवणूक नाही आहे. एखादा व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड करण्यासाठी आपल्याला कोणतेही चार्जेस द्यावे लागत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाने जरी चॅनल सुरू केला तरी काहीच हरकत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की जी काही चुकीची माहिती आपल्याला मिळते आणि त्यामुळं आपला खूप वेळ वाया जातो. आता मी जो चॅनल चालवते आहे तो एक छंद म्हणून मी अगोदरपासूनच पुस्तकं वाचत होते, वाचलेलं आहे. त्यामुळे रोज एखादा व्हिडिओ बनवायला मला काहीच अवघड जात नाही. वाचनाची आवड असल्यामुळे ते मला सहज सोपं आहे. पण बाकीचे जे चॅनल आहेत, कुकिंगचे चॅनल असतील तर त्यासाठी अनेक साधनं आपल्याला गोळा करावी लागतात, त्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि मग हा जो वेळ आपण देणार आहे त्यामुळं त्या अगोदर आपल्याला या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि माझ्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी असं मला वाटलं, म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवला.